कॅप्टन पायलट सुमित सबरवाल यांना अत्यंत शोकाकुल वातावरणात काल शेवटचा निरोप देण्यात आला. अठ्ठ्याऐंशी वर्षांच्या वडिलांनी थरथरत्या हाताने लेकाच्या पार्थिवासमोर हात जोडले, ज्यांना रडण्याचेही त्राण उरले नव्हते. त्यांनी रडताना म्हणलं की देवा, मला पाठीमागं का ठेवलंस? लेकाला अग्नी द्यायची वेळ आणलीस. मलाच नेलं असतंस तर बरं झालं असतं. पण काळ आणि वेळ कोणासाठीही थांबत नाही. सुमित सबरवालने विमान उडवण्याच्या आधीच अठ्ठ्याऐंशी वर्षांच्या वडिलांना फोन केला. जेवण खाणं, गोळ्या औषधं घेतली का विचारपूसही केली आणि सांगितलं, बाबा तुम्ही गोळ्या औषधं व्यवस्थित घेता की नाही याची फार मला काळजी वाटते. तुम्ही व्यवस्थित काळजी घ्या आणि हां, मी लवकरच राजीनामा देऊन फक्त आणि फक्त तुमची सेवा करत तुमच्या जवळच राहणार आहे. वडिलांनी मी औषधं घेतलोय, व्यवस्थित बराही आहे. माझं काय पिकलेलं पान, तू माझी काळजी करू नकोस, तुझ्या भविष्याचा विचार कर. असंच दहा वीस मिनिटे बोलणं झालं आणि सुमितने सांगितलं, मी लवकरच घरी येतोय, तुमची खूप काळजी वाटते, आता बाय, पुन्हा फोन करेन. आणि तो फोन सुमितचा शेवटचा होता. अठ्ठ्याऐंशी वर्षाच्या बापाने सुमितच्या येण्याची जीव तोडून वाट पाहिली, पण त्यांना एक अचानक फोन आला आणि सांगितलं, सुमित सबरवाल अब नहीं रहे. वडिलांच्या कोरड्या डोळ्यातलं पाणी, हुंदका आवरायलाही ताकद नसलेल्या वडिलांना सावरायलाही कोणी नव्हतं. सुमित सबरवाल यांचं लग्न झालं नव्हतं. ते खूप वेळा लग्नाचा विचार करायचे, अनेक प्रयत्न केले, पण त्यांना नोकरी न करणारी, घरी बसून आई वडिलांची काळजी घेणारी मुलगी हवी होती आणि सुमितला अशा अटींची मुलगी मिळालीच नाही. सुमित फक्त आणि फक्त आई वडिलांसाठी जगले. जेव्हा सुमित नोकरीवर असायचे तेव्हा आई वडील एकत्र राहायचे, एकमेकांची काळजी घ्यायचे आणि अधूनमधून सुमित बरोबर सारखं बोलणंही असायचं. आईने आजाराने अडीच वर्षापूर्वी जगाचा निरोप घेतला आणि सुमित सबरवाल पोरके झाले. सुमितचे वडील तर एकाकी पडले. सुमित ड्युटी आणि वडिलांना अतिशय व्यवस्थित सांभाळायचे. वडिलांची अगदी व्यवस्था छान करून ठेवलेली. प्रत्येक गोळी, तिचं टायमिंग ते वडिलांच्या अगदी हाताला येईल इथंपर्यंत काळजीने ठेवून जायचे आणि फोन केल्यावर प्रत्येक वेळी औषध गोळ्या घेतल्या का, जेवण झालं का या आस्थेने विचारायचे. त्या दिवशी सुमित सबरवालांनी विमान उडवलं. तो त्यांचा काही पहिला अनुभव नव्हता. हजारो मीटर उंच भरारा घेतलेला पाठीशी अनुभव होता. विमान हवेत उडलं पण परत खाली खाली येऊ लागलं आणि ते वर उडेच ना. सगळे प्रयत्न झाले, सगळी तंत्र वापरले गेली, शेवटचा एमर्जन्सी कॉलही केला. आता वाचणार नाही. त्यांनी विमान नदीकडे किंवा मोकळ्या जागी न्यायचा खूप प्रयत्न केला, पण सुन्न झालेलं विमान कोणताच प्रतिसाद देत नव्हतं. विमान सुरू झाल्या झाल्या जेवढ्या वेगानं वर गेलं तेवढ्याच वेगानं ते खाली पडलं. स्फोट झाला. अक्षरशः अडीचशे लोक जळून खाक झाली. अपघातात सुमित सबरवालसारखे कोणी घरचा आधार, कोणी कोणाचं प्रेम आणि कोणी वडिलांच्या वृद्धापकाळातली काठी असलेल्या अडीचशे लोकांचा प्राण गेला. जीव गमावलेल्या त्या प्रवाशांचा आक्रोश अजूनही इंचभरही कमी झाला नाही. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.